नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ढोणेवाडी जवळच्या शिवनाकवाडी येथील कल्याणताई यात्रेतील महाप्रसादातून हजारो भक्तांना विषबाधा होऊन त्रास सुरू झाला होता. त्यामुळे इचलकरंजीचे इंदिरा गांधी रुग्णालय खचाखच भरले होते. कर्नाटकातील माणकापूर तालुका निपाणी येथील काही भाविक देवीच्या दर्शनासाठी गेले होते. महाप्रसादातून सत्तेचाळीस भाविकांना विषबाधा झाले होते. त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. या घटनेचे गांभीर्य ओळखून युवा नेते उत्तम पाटील यांनी याची इचलकरंजी येथील आयजीएम दवाखान्यास भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली व त्यांना धीर दिला. माणकापूरपासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर महाराष्ट्रातील शिवनाकवाडी गाव आहे. माणकापूरची शेती ही गावच्या सीमेपर्यंत असल्याने कल्याणताई देवीच्या दर्शनासाठी माणकापूर वासीय जात असतात. यंदाही काही भाविक यात्रेला गेले होते. महाप्रसादातून झालेल्या विषबाधा घटनेत माणकापूर येथील जवळपास सत्तेचाळीस रुग्णांना अधिक रुग्ण जवळच्या इचलकरंजी येथील आयजीएम येथे उपचार घेत आहेत. या संदर्भात माहिती मिळताच आज युवा नेते उत्तम पाटील यांनी त्या ठिकाणी तातडीने भेट देऊन जव सर्वच रुग्णांची विचारपूस करून चिकोडीचे प्रांत अधिकारी व निपाणी येथील तहसीलदार बडीगार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून येथील रुग्णांना सर्व सुविधा पुरवण्याच्या सूचना केल्या. याप्रसंगी माणकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, सदस्य जयपाल चौले, नगरसेवक अभयकुमार मगदुम, महावीर करवते, अविनाश तेरदाळे, तुषार कांबळे आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.